नमस्कार आकाश दा.
नमस्कार.
अ, दादा आज अ, एक प्रेक्षणीय शर्यत झाली, डोंगरिया आणि त्यासोबत मला टिटवी ऑपोजिटला होता कानाशेठ पाटील यांचा मेहरबान आणि गुड्डू पटेल यांचा विमान. अ, काय सांगाल, कशी शर्यत जमली?
अ, शर्यती मैत्रीपूर्ण झाली आपली, कारण का कानाशेठ पाटील असतील, महबूबचे मालक दीपक शेठ पाटील असतील आणि माझा मित्र अदनान पटेल हाही असेल, ही खरं आमची मैत्रीपूर्वक शर्यत झालेली आहे.
हम्म. हम्म.
कारण का बैलगाडी क्षेत्रात मैत्री खूप गरजेचं आहे, मैत्री टिकवणं. कारण का शर्यती आज होतात, उद्या आज आम्ही जिंकलो, उद्या आम्ही हरू, उद्या ते जिंकतील, म्हणून कोणी कधी उरडायचं नाही जिंकून गेलं तर. आमची दोस्ती आहे त्यांची तशीच राहील. त्यांनी मला कधी बैल मागितलं तरी मी त्यांना बैल देऊ शकतो, कारण का बैलगाडी क्षेत्र हा जीवाभावाचा खेळ आहे. कारण का बैलगाडी क्षेत्र एकत्र राहून हा शे शोक आपल्याला टिकून ठेवायचा आहे.
दादा बघा ना, दोन पराभव झाले होते, अ, मनामध्ये काय धाकधूक चालली होती? कारण की एवढं लांबून बैल आणला आणि पहिला विजय भेटल्यानंतर पराभव झाले होते, काय सांगाल त्याबद्दल?
काय झालं माहिती आहे का, मागच्या वेळेस ठीक आहे त्या ओल्याच्या शर्तीचा जाऊ दे, कारण का ज्या बार्डीला मैदानामध्ये बैल पळाला, खरोखर बार्डीला जो मैदानामध्ये बैल पळाल्यानंतर पब मला तर मी आशा सोडून दिली.
हम्म.
कारण का बैलाचा विषय असा झाला की बैल पळालाच नाही, डोंगऱ्या पोट फुगला होता त्याच्यामुळं बैल पळाला नाही.
हम्म.
पण आम्हाला माहीत होता डोंगऱ्या पळेल, पण त्या दिवशी हरल्यानंतर मन खूप नाराज झालं. पण आम्हाला थोडीशी शाश्वती होती की बैलाचं ठीक आहे, आजारामुळं काहीतरी बैल पळाला नसेल, पण आज बैल पळाला, मन खरोखर जिंकलं. खूप अशी चांगली शर्यत झाली आणि मन भरून आलं एकदम. कारण का आज असं वाटलं खरंच खरंच डोंगऱ्याने आज चांगली शर्यत केली, एक नंबरची शर्यत झाली,
अ, दादा पण आज जो कमबॅक झाला डोंगरियाचा, काय सांगाल त्या कमबॅक विषयी?
खूप चांगला कमबॅक झाला. कारण का त्यांनी जे क त्याचा जो फळ आहे तो त्याला माहीत त्याला माहीत बैल पळणार आहे, पण कुठेतरी मार खाण्याचं कारण एक आहे की तो कमी पळाला, त्याच्यामुळे त्या दिवशी आम्हाला पण वाटलं की बैल थोडासा आजारी आहे म्हणून, आम्हाला माहीत आजारी बैल पडला म्हणून कमी पळेल, पण आज त्यांनी असं पळून दाखवलं की डोंगऱ्या डोंगरे आहे.
हम्म. हम्म. हां.
आणि सगळ्या लोकांची अशी हे होती की आज पण गाडी मार खाईल, पण आम्हाला आमच्या बैलावर शाश्वती आहे, कारण का यो बैल पळणार आहे आणि तो आज एम पीवरून बैल येणार आहे आणि या मुंबईला पळायला म्हणून खूप मोठी गोष्ट असते.
हम्म.
त्या बैलाने आज पळून दाखवलं आणि खरोखर आज प्रेक्षकांची मनं जिंकली.
अ, दादा कुठे नियोजनमध्ये थोडाफार हे होतो का? कारण की बघा ना, डोंगऱ्याला डोंगरासारखा बैल टाकावा लागतो, एकदम हट्टा कट्टा.
मित्रा विषय तो आहे की बैलाला बैल असलं तरच तुम्ही शहरात जिंकतील, दुसरा बैल साधा टाकून शरदच होणार नाही ना.
हम्म. हम्म.
तुम्ही जर बैलाच्या बैलाच्या मापाला माप देऊन बैल पळणार असेल तरच शरद होईल. आज टिटवी बैल हा एक नंबर पळणारा बैल आहे, तोंडरेची टिटवी म्हणून अमित पाटील असतील, आशिष पाटील असतील, आज आमचे खूप जुन्या वर्षाचे संबंध आहेत, त्यांचा बैल टिटवी बैल हा खूप चांगला पळणार आहे.
हां.
आज आम्हाला माहीत होता की टिटवीची आणि डोंगराची गाडी एक नंबर पळेल. माझा मित्र हर्षद दळवी यांनी काल त्यांना फोन केल्यानंतर अमित बोलला एका शब्दावर बैल दिला.
हम्म.
ही बैलगाडी क्षेत्रातली गोष्ट आहे, कारण का दोन वेळेस डोंगरे हारून पाच त्यांनी बैल दिला, खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त केले पाहिजे, कारण त्यांना सुद्धा माहीत होता अमित भाऊ सुपण्यांना खूप अंदाज आहे बैलगाडी क्षेत्रातला, कुठला बैल कधी पळेल आणि काय नाही, त्याच्यामुळे त्यांना खूप मास्टर माइंड आहे त्यांच्या त्यांच्या इकडे त्यांना लोक मास्टर म्हणतात तोंड टिटवीवाले.
हां.
खरोखर मास्टर माइंड माणूस आहे कारण का त्याला माहीत होतं अमित भाऊला की डोंगरा बैल पळणार, त्याला बैल असेल त्या टायमाला तो एक नंबरची शर्यत करेल आणि खरोखर आज एक नंबर शर्यत झाली.
दादा तुम अं, तुम्ही मागाशी बोलले की थोड्याच दिवसामध्ये मथुरचा आणि डोंगराचा फेरा पडणार होता, पण काही कारणाचा कॅन्सल झाला, काय सांगाल त्याबद्दल?
मथुर आणि डोंगराचा फेरा असा कॅन्सल झाला कारण का अजिम शेठ पटेल असे म्हणाले की बैलाला आपल्या फेरा नको द्यायला.
हां.
मग त्या दिवशी डोंगरा आणि मथुरचा फेरा देणार होतो पण फेरा नाही झाला, तर राहू दे, पण याच्या पुढच्या मैदान आपण फेरा करू डोंगऱ्याचा आणि मथुर.
दा मथुरची आणि डोंगराची गाडी पळाली तर काय सांगाल, कशी गाडी पळेल?
एक नंबर गाडी पळेल. राहुल शेठ पाटील आपला मित्र आहे, चांगली गाडी पळेल आणि खरोखर प्रेक्षकांची मनं जिंकतील.
एक नंबर. हं.
कारण राहुल पाटील हे नेहमी प्रेक्षकांची मनं जिंकतील असे शर्यती करतात. त्यांचे फॅन फॉलोईंग पण भरपूर या बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि त्यांचा आणि आमचा डोंगरे खूप चांगली गाडी पळेल.
अं, दादा आता बघा तुम्ही एम पीवरनं बैल आणला फक्त वडिलांचा नाव ठेवण्यासाठी, काय सांगाल त्याबद्दल?
या वडिलांच्या नावासाठीच सगळं चाललं आहे. आज ही व्यक्ती आमच्या हृदयात आहे प्रत्येक राऊत कुटुंबाच्या आणि या व्यक्तीसाठी सगळ्या गोष्टी आम्ही करतो.
हां.
कारण का आज माझे वडील जरी गेले गेलेले असतील तरी आमच्या खांद्याला खांदा लावून राऊत कुटुंबाबरोबर एकनिष्ठ राहणारे आमचे प्रवीण काका आहेत. प्रवीण काकांनी आज सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सगळ्यांना सपोर्ट आहे. राऊत कुटुंबाला या बैलगाडी क्षेत्रात पण आम्हाला सगळा सपोर्ट भाऊंचा असतो. राजकारण असेल, घरातला आमचा मेन माणूस आहे आणि खरोखर सांगतो तुम्हाला त्या माणसाबद्दल बोलू तेवढं कमी आहे. कारण वडिलांच्या नावासाठी आम्ही या गोष्टी सर्व करतो. कारण आज दीड हजार किलोमीटर गेलो, ज्या टायमाला एम पीला गेल्यानंतर सकाळ व्हायची रनिंग कापता कापता, तेव्हा आपण खरं समजला की बैलगाडी क्षेत्रात त्याग करणं खूप मोठं आहे. अख्खा अख्खा दिवस निघून जायचा, आज एवढ्या लांब जाणं, जेवणाची खावण्याची सगळी वेळ सोय तिकडे चांगली होती, पण आपल्या इकडं काही गोष्टी रनिंगमुळं खूप दीड हजार किलोमीटर जायला लागलं आणि बैल जसा हाणला तसा आज फळ दिला.
दादा जास्त वेळ घेणार नाही आपल्याला देखील, कारण का अं, दादा जास्त नाही, एक फक्त का आज या क्षेत्राला अं, जसं बघितलं का बरेचसे चांगलं वलन लागले आज अं, जे सर्वजण म्हणजे का सर्व जे विरोधक असतात ना, ब- आपण बोलतो विरोधक किंवा अं, जे अं, हे असतात कमेंट करणारे, सर्वांना वाटतं का हे विरोधक आहेत, हे विरोधक आहेत, पण तो आज कुठेतरी प्रत्येक मैदानामध्ये विरोधक देखील एकत्र येतात आणि ते एक भावाभावाचं नातं असतं.
आम्हाला पण जायचं आहे.
काय म्हणणार त्यांच्यासाठी?
नाही, बैलगाडी क्षेत्रात विरोधक नाही आहेत, आम्ही सगळे भाऊभाऊ आहोत. बैल हार हारजीत असते, यात विरोधक नसतो. आज जरी मी त्यांना जरी हरवलं असेल तरी ते माझे मित्र आहेत, ते का माझे विरोधक नाही आहेत. त्यांनी उद्या बैल मागू दे, आम्ही एकत्र पळू. परत वेगवेगळ्या गोष्टी असतात बैलगाडी क्षेत्रात. काय अशा गोष्टी थोडा माणूस जिंकल्यानंतर आनंद करतो, तसा सर्व प्रत्येक गाडा मालक करतो आणि प्रत्येक बैलगाडा मालकाचा त्याच्यावर हक्क आहे. कारण का एवढा त्या बैलगाड्याच्या मा बैलगा बैलाच्या मागं जर मेहनत करत असेल तर प्रत्येक गाडा मालकाचा हक्क असतो. आणि एवढं विरोधक कोण, सगळे बैलगाडा मालक हे आम्ही एकमेक भाऊभाऊ आहोत आणि शोक हा टिकवण्यासाठी आम्ही सर्वजण कधी कुठल्या गोष्टीचा डाग लागणार नाही याचा प्रयत्न करू.
दादा आम्ही दादाबद्दल काय म्हणणार आज?
अरे हे आमचे भाऊ आहेत, कारण का आज आमचे संबंध नाही आहेत. आज सात आठ वर्ष झाले अमित भाऊंचे आमचे आमचे संबंध आहेत. माझा मित्र हर्षद दळवी आणि यांचे खूप असे जवळ जवळ क्लोज आहेत. कारण का मला अमित भाऊचं आणि आमचा कॉन्टॅक्ट थोडासा कमी आहे, पण हर्षद दळवीचा रोज कॉन्टॅक्ट आहे. आणि आज या व्यक्तीने ही दोन शर्यती हरून पण सुद्धा बैल दिला, खरोखर त्यांचे धन्यवाद व्यक्त करावं तेवढं कमी आहे.
कारण का दोन शर्यती हरल्यानंतर माणूस कधी कोणाला बैल देत नाही, पण अमित भाऊ खरोखर ओरिजिनल मास्टर माइंड आहे. कारण का या तोंडरे गावात ते सर्व मुलं बोलतात अमित भाऊ आमचा मास्टर माइंड आहे. खरोखर मी स्वतः त्यांना मास्टर माइंड म्हणतो, कारण का त्यांनासुद्धा माहिती आहे की बैल हा कुठे पळेल आणि कधी कमी पळेल, हे त्यांना खरोखर अंदाज आहे आणि माझ्यापेक्षा खरोखर त्यांना अंदाज आहे, हे मी स्वतः सांगतो. कारण का त्यांना माहीत होतं डोंगरा बैल हा पळणार आहे, त्याला बैल ज्या दिवशी लागेल त्या दिवशी तो एक नंबर गाडी करेल. आणि खरोखर त्यांनी आज बैल दिला आणि एक नंबर शर्यत झाली. त्यांच्या मनापासून धन्यवाद. अमित भाऊला पुढचे दोन शब्द विचारा.
अं, कारण का आज कुठे नंदी पळतो ना, त्या नंदी मागे जी एक कस लावून स्वतःचं जीवाचं रान करून एक गाडी गा- आणतो, जो गुलालामध्ये ठेवतो ड्रायव्हर, काय म्हणणार, कोण होता ड्रायव्हर आणि कसं काय म्हणणार त्याबद्दल?
ड्रायव्हर आमचा घरचा काळू ड्रायव्हर होता, त्याच्या हाताला लागलं होतं म्हणून त्याला मी बसवत नव्हतो. पण आज तो कुठेतरी बॅकफूटला जाताना मला सुद्धा दिसला, कारण का दोन तीन शर्यती शर्यतीमध्ये तो सगळ्या भारीक गाड्या हाकलत होता. मला पण कुठेतरी वाईट वाटलं, चायला आपल्या काळू ड्रायव्हरला परत आणायला लागेल, कारण तो बोलतो, दादा माझा हात जावर पण बरा होणार तोपर्यंत मी आपल्या गाडीवर बसणार नाही. तोपर्यंत तो ट्रायल घेत होता. तो मला काल बोलला, दादा मी गाडीवर बसून बोललो, शंभर टक्के तूच बसणार गाडीवर. फेरायला त्याला बसवला, शर्तीला पण त्याला बसवला. आज पुन्हा एकदा काळू ड्रायव्हर चर्चेत आला, कारण माझ्यासाठी त्याचं खूप मोठं योगदान आहे. तसंच माझ्या गाडीवर सूरज ड्रायव्हरसुद्धा असतो, सूरज ड्रायव्हर पण सुद्धा चांगली गाडी हाकलतो. आणि खरोखर ही दोन्ही ड्रायव्हर माझ्या घरातले आहेत, कारण का ड्रायव्हर या बैलगाडी क्षेत्रात जपणं खूप मोठी गोष्ट आहे.
दादा अभिनंदन आपल्या गुलालासाठी आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.